खासदार कल्याण काळे यांनी ओबीसी समाज आणि मराठा समाजात दोन्ही एकाच ठिकाणी हात ठेवावा. मराठा महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष शरद देशमुख. मराठा महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष शरद देशमुख यांनी केला खासदार कल्याणराव काळे यांचा निषेध. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या तीन चार दिवसापासून अंतरवाली सराटीमध्ये अमरण उपोषणाला बसले आहे. या संदर्भात पत्रकारांनी खासदार कल्याणराव काळे यांना अमरण उपोषणाला मनोज जरांगे पाटील बसलेले आहे हा प्रश्न विचारतात खासदार कल्याणराव काळे यांनी काढता पाय घेतला होता. या प्रकरणी मराठा महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष शैलेश देशमुख यांनी निषेध व्यक्त केला आहे. खासदार कल्याणराव काळे यांनी मराठा समाज आणि ओबीसी समाज या दोन्ही समाजातून एकाच ठिकाणी हात ठेवावा. आपण मनोज जरांगे पाटीलमुळे खासदार झाले, अशी प्रतिक्रिया मराठा महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष शैलेश देशमुख यांनी आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान दिली आहे.
आज मला सांगा, मनोज अं, म, खासदार काले कल्याण काळे यांनी म- मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात अं, प्रश्न अं, प्रश्न विचारला असेल, त्यांनी टाळलं आणि काढता पाय घेतला, काय सांगा?
मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये गेल्या तीन ते चार दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये कल्याणराव काळे यांनी अ, प्रतिक्रिया देणं, त्यांच्या आंदोलनावर प्रतिक्रिया देणं हे मीडियासमोर टाळलेलं आहे. खासदार साहेब, आपण विसरू नका, फक्त जरांगे फॅक्टर याच्यामुळेच तुम्ही आज रोजी खासदार आहात आणि तुमचा या ठिकाणी मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आपण ओबीसी मराठा कुठल्याही एका ठिकाणी तुम्ही हात ठेवा, दोन्ही दोन्हीकडे हात ठेवण्याचा प्रयत्न करू नका. आपण झाले आपण विसरू नका की आपण आज रोजी खासदार कशामुळे आहेत.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट शैलेश देशमुख, मराठा महासंघ.